चांगला योग आहे असं आपण म्हणू, कारण उद्या शिक्षक दिन आहे, पण ईदची सुट्टी असल्यामुळे आपल्याला तो साजरा करता येत नाही, आपण आजच करतो. आणि सव्वीस जून आपल्याला माहीत आहे शाहू महाराजांची जयंती असते. त्या दिवशी आपलं महाविद्यालय रीतसर सुरू नव्हतं, आम्ही आमच्या पातळीवरती फक्त फोटो पूजन केलं, पण त्याचं एक राहून गेलेलं व्याख्यान आणि शिक्षक दिनाचं असणारं औचित्य साधून आज एक संयुक्तपणे हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुमच्या समोर जरी आमच्यापेक्षा वयाने खूप मोठे असतील तरी प्रसन्न आणि तरुण वाटावे असे व्याख्याते आपल्याला लाभलेले आहेत. त्यांचा परिचय करून देतील. पण महाविद्यालयामध्ये ते या रस्त्याने जात असताना सहज म्हणून आत आले आणि आमच्या आणि त्यांची एक ओळख झाली आणि त्या ओळखीतून एक आम्हाला अतिशय चांगला असा एक वक्ता आम्हाला लाभला आणि त्याचा आज प्रत्यय आपण घेणार आहोत. मी आपला अधिक वेळ घेत नाही, परंतु आताही साहेबांना मी म्हटलं, खरं म्हणजे वकील ॲडव्होकेट म्हटले की थोडीशी भीती वाटते आपल्याला, परंतु ते एवढा प्रचंड अभ्यास असणारे व्यासंगी ज्ञान आणि त्यांच्या घराण्यामध्ये असणारी त्या स्वातंत्र्य लढ्यामधली इतिहासामधली परंपरा ही खूप वाखाणण्याजोगी आहे. मी त्यांना असं म्हटलं की आमच्या आजच्या विद्यार्थ्यांना पारतंत्र्य आणि स्वातंत्र्य याच्यामधला फरक माहिती नाही, किंबहुना आमची शैक्षणिक व्यवस्था अशी आहे की आमची भारतीय संस्कृती असेल किंवा ज्यांचा आत्ता जो आपण फोटोचं पूजन करतोय त्या व्यक्तीचं महात्म्य असेल. मी आता त्यांना म्हणतो की जवळजवळ आकडा कमी जास्त असेल, आमच्या सांस्कृतिक विभागाला अठ्ठावन्न ते साठ लोकांच्या जयंती पुण्यतिथ्या साजऱ्या करायला लागतात. मी एवढी मोठी मोठा खजिना आपल्या भारतामध्ये आहे आणि तो आम्ही या पुण्यतिथी आणि जयंतीच्या निमित्तानं आम्ही त्यांचं जे महात्म्य आहे, त्यांचं जे कार्य आहे, योगदान आहे ते फक्त स्मरणावं, लक्षात घ्यावं, हाच जयंती आणि पुण्यतिथी साजरा करण्यामागचा हेतू आहे. आणि केवळ कोल्हापूर नव्हे, सांगली नव्हे, सातारा नव्हे, संपूर्ण देशभर ज्यांना ओळखलं जातं ते शाहू महाराज, त्यांचं कार्य हे प्रचंड आहे आणि त्या काळातलं अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणून मी म्हटलं की पारतंत्र्यामध्ये या लोकांनी जी काही कामं केली, त्यांना काही मोबाईल नव्हता किंवा आतासारखी साधनं नव्हती. मी शिकवत असताना शिवाजी महाराज सावंत सर सांगतो की शिवाजी महाराजांनी एखादी तोफ रायगडावर कशी नेली, त्यावेळेला काही क्रेन नव्हती, बरोबर आहे. मग हा विचार आम्ही कधी घेत नाही. त्यांनी केलेलं कार्य अपार आहे. त्यांनी सुद्धा त्यांच्या आजीचं आता बोलता बोलता कार्य सांगितलं की स्वातंत्र्य लढ्यामध्ये जे लोक होते त्यांना शिधा पोचवायची, पण ती पोचवत असताना ज्या मार्गाने जायचं त्या मार्गाने याय जायचं यायचं नाही, कारण ते पायाचे ठसे उघडले उठलेले असायचे. आणि इंग्रज हा शिधा पोचवतोय म्हटलं की त्या स्त्रियांना मारहाण करायचे. तर त्या स्त्रियांचं कार्य जेवढं पुरुषांचं पुढं आलं तेवढं स्त्रियांचं आलं नाही, असंही त्यांनी खंत व्यक्त केली. म्हणजे अशा लोकांचं काम खूप मोठं आहे. त्याच्यामधलेच एक शाहू महाराज आहे, त्याच्याबद्दल आपल्याला थोडंसं आज ऐकायला मिळेल. खरोखर आज एक चांगला भाग्याचा दिवस आहे. मी शिक्षक दिनाच्या आपणा सर्वांना शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा प्रमुख पाहुण्यांचं या ठिकाणी स्वागत करतो, आपणा सर्वांचं स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.